भोगीला आवर्जून बनवली जाते ती म्हणजे बाजरीची भाकरी आणि त्यातली त्यात त्याला तीळ लावलेली. चला आज मी ती बाजरीची भाकरी बनवणार आहे. ती कशी बनवायची त्यासाठी बाजरीचं पीठ चाळून त्यात थोडंसं चवीनुसार मीठ, थोडं थोडं पाणी टाकून या पद्धतीने त्याचा गोळा लावून घ्यायचा. स्मूथ असं गोळा लावला की पाहिजे तेवढा छोटासा उंडा करून, नवीन जर असाल तर त्यांना ताटात थापता येत नसेल तर त्यांनी पोळपाटावर सुद्धा थापली तरी चालेल. या पद्धतीने थोडीशी भाकरी थापून घ्यायची आणि थोडेसे तीळ खालून वरून टाकून या पद्धतीने गोल आणि गरगरीत पातळ अशी भाकरी थापायची. लोखंडी तवा गरम झाला की त्यावरती ही भाकरी टाकून थोडंसं पाण्याने फिरून घ्यायचं. मग एक साईड पचली की परत उलटून घ्यायचं. मग दुसऱ्या साईडला पण या पद्धतीने भाजून घ्यायची. मग काय टम्म अशी भाकरी फुगते. मग काय तयार झाली ही आपली संक्रांत स्पेशल भोगीला ब आवर्जून बनवली जाणारी बाजरीची भाकरी.